सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जहीर मुजावर यांची ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनच्या सांगली जिल्हा उपाध्यक्षपदी निवड. मिरज येथील सामाजिक कार्यकर्ते जहीर मुजावर यांची ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनच्या सांगली जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. ही निवड राष्ट्रीय अध्यक्ष शब्बीर अहमद अन्सारी यांच्या आदेशाने जिल्हा अध्यक्ष राजूभाई शिकलगार आणि कार्याध्यक्ष शहानवाज बशीर सौदागर यांच्या सहमतीने करण्यात आली.
जहीर मुजावर हे ओबीसी समाजाच्या हक्कासाठी सातत्याने कार्यरत असून त्यांच्या निवडीचे सर्वत्र स्वागत होत आहे. यावेळी मिरज तालुका अध्यक्ष अल्ताफ मुजावर, महापालिका क्षेत्र अध्यक्ष सादिक मुश्रीफ, कार्याध्यक्ष रशीद तारलेकर, उपाध्यक्ष जोहेब मुल्ला, सचिव मुनीर मुल्ला, खजिनदार मोहम्मद अशरफ सौदागर, सांगली शहराध्यक्ष वसीम बलबंड, मिरज शहराध्यक्ष यासीन शरीक मसलत आदी मान्यवर उपस्थित होते. जहीर मुजावर यांना नवीन जबाबदारी मिळाल्याबद्दल विविध स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
मला अत्यंत आनंद होतोय. मिरजेतील सामाजिक कार्यकर्ते ज्यांनी तळागाळातील लोकांना वैद्यकीय सेवा देऊन त्यांचं जीवनमान बदलण्याचा प्रयत्न ज्यांनी केला ते जाहीर अहमद बशीर अहमद मुजावर आज All India Muslim O B C organisation organisation जिल्हा सांगली च्या उपाध्यक्षपदी त्यांची आम्ही निवड करीत आहे. आज आमच्या कार्याध्यक्ष शाहनवाज बशीर बशीरभाई सौदागर, मुश्रीफ साहेब, यासर साहेब, रशीद ताळेकर, वसीम बल बलबन यांनी या सर्वांनी मिळून आज आपण जहीरभाईंना एक मोठी जबाबदारी देत आहे. या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून त्यांच्या हातून तळागाळातील लोकांना न्याय द्यायचं काम होईल आणि समाजाच्या प्रगतीसाठी ते उन्नती उन्नतीप्रमाणे उन्नती करतील ही मी त्यांच्या अपेक्षा करतो आणि या संघटनेच्या माध्यमातून त्यांचं हार्दिक अभिनंदन करून मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो.